police bharti प्रक्रियेच्या मैदानी चाचणीला पुन्हा पावसाचा फटका. dhule जिल्ह्यामध्ये एकोणीस जून ते तेवीस जून पर्यंत पोलीस प्रशासनातर्फे सत्तावन्न जागांसाठी मैदानी चाचणी घेण्यात आली. यादरम्यान वीस जून रोजी पाऊस पडल्यामुळे मैदानी चाचणी होऊ शकली नाही आणि वीस जून रोजी ज्या पोलीस भरतीसाठी आलेल्या उमेदवारांची मैदानी चाचणी होऊ शकली नाही त्यांना चोवीस जून म्हणजेच आज रोजी मैदानी चाचणीसाठी बोलावण्यात आले होते. परंतु रात्री देखील पावसामुळे मैदान ओले असल्यामुळे ओल्या मैदानावर मैदानी चाचणी घेणे शक्य नसल्याने आज देखील पोलीस भरतीसाठी आलेल्या या उमेदवारांची मैदानी चाचणी होऊ शकली नाही. त्यामुळे मैदान सुकल्यास या सर्व उरलेल्या उमेदवारांची उद्या मैदानी चाचणी घेण्याचा निर्णय पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी घेतला आहे. यादरम्यान बाहेरगावाहून धुळ्यात पोलीस भरती प्रक्रियेसाठी आलेल्या उमेदवारांची गैरसोय होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनातर्फे सर्वतोपरी काळजी घेतली जात असून सर्व सोय या उमेदवारांची पोलीस प्रशासनातर्फे करण्यात आली असल्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी स्पष्ट केले आहे. Dhule crime news Abdul Rahman Malik, Dhule.
Dhule पोलिसांमध्ये आपण वीस तारखेला पाऊस झाला होता, तर वीस तारखेला जे कॅन्डिडेट्स भरतीसाठी आले होते त्यांना आपण आज चोवीस तारखेला आपण आज बोलवलं होतं. पण आज देखील निसर्गाने आज हे करून आपल्याकडे आज पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे ग्राउंड ओलं आहे. त्या सर्व कॅन्डिडेट्सला महा I टीतर्फे उद्या हजर राहण्याचा मेसेज सगळ्यांना आता एक पंधरा वीस मिनिटात पोहोचेल. त्याच्यामुळे आज ज्यांचं ज्यांचं झालेलं नाही त्यांनी उद्या सकाळी परत ग्राउंडला यायचं आहे. उद्या जर ग्राउंड क्लिअर असलं, कोणालाही पावसात किंवा ओल्या ग्राउंडवर ज्यांनी इंजुरी होईल असं आपण शंभर टक्के पळवणार नाही. त्याच्यामुळे उद्या आज जे होऊ शकणार नाही आहे ते त्यांनी उद्या सकाळी ग्राउंडवर यायचं आहे. मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना हे देखील कळवू इच्छितो की काही कारणाने अथवा पावसाने किंवा इतर पदासाठी ज्यांनी दुसऱ्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत, दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरलेले आहेत, अशा सगळ्यांसाठी मी स सव्वीस तारीख सव्वीस तारीख आपण फ्री ठेवत आहोत की जेणेकरून ज्यांना ज्यांना ज्यांचं ज्यांचं काही कारणाने राहिलेलं आहे त्यांच्यावर अन्याय होऊ नये म्हणून आपण सव्वीस तारखेला पूर्ण दिवस देखील आपण भरती चालू ठेवत आहोत की जेणेकरून ते येऊ शकतात. आजच्या पावसामुळे जे लोक ज्यांना कुठे राहायला जागा नाही आहे, मी मागे जसं सांगितलं तर पोलीस मुख्यालयामध्ये जो मल्टीपर्पज हॉल आहे तिथे बाथरूम, टॉयलेट, पाण्याची सर्व सोय आहे. ते तिथे आराम करू शकतात, तिथे राहू शकतात, रात्री देखील मुक्काम करू शकतात. सव्वीस तारखेला ज्यांचं झालं नाही ते देखील तिथे राहू शकतात, अशी सोय पोलिसांकडनं करण्यात आली आहे.